नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पेरूची चटणी. ही चटणी खूप लवकर होते पण चवीला अतिशय छान लागते. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतो. पेरू आपली पाचनशक्ती वाढवण्यास मदत करतो. पेरूला कट करून घेऊया. पेरूमध्ये जास्त बिया असतील तर काढून टाकायच्या. इथे पेरूमध्ये जास्त बिया नव्हत्या म्हणून मी काढल्या नाहीत. याला आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक वाटून घेऊया. यामध्ये लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची हे टाकूया. हिरवी मिरची तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्याप्रमाणे टाकायची. यामध्ये मीठ, जिरे, काळं मीठ हे सर्व टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपलं बारीक करून चटणी झाली आहे, एका वाटीमध्ये काढूया. यासाठी आपण फोडणी तयार करूया. फोडणीसाठी एक पळी तेल घेऊया. त्याच्यामध्ये मोहऱ्या, जिरे टाकूया आणि चांगले तडतडून घेऊया. शेंगदाणे भाजून घ्यायचे, शेंगदाण्यावरची साल काढून घ्यायची, ती ह्या फोडणीमध्ये टाकायची. कढीपत्ता टाकायचा आणि ही फोडणी आता आपल्या चटणीवर टाकायची आणि चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची. चटणीमध्ये हे शेंगदाणे खूप छान लागतात. ही चटणी नक्की एकदा ट्राय करून पहा. धन्यवाद. अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.